नमस्कार, जय शिवराय. मित्रांनो, आपण एक फेब्रुवारी महिन्यापासून 24 फेब्रुवारीपासून कोल्हापूर येथे एक साखळी उपोषण केलं 7 दिवसाचं आणि त्यानंतर 7 दिवस साताऱ्यामध्ये आपण आमरण उपोषण केलं. हे सगळं करण्यापूर्वी माननीय अतुल सावेजी गृहनिर्माण मंत्री यांची आपण भेट घेतली होती, त्यांना संपूर्ण विषय समजावून सांगितला होता. त्यावेळी त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं होतं की 28-29 तारखेला अधिवेशन काळात गिरणी कामगारांसाठी सगळ्यात चांगली बातमी तुम्हाला ऐकायला भेटेल, त्यामुळे उपोषण वगैरे करण्याची गरज नाही. त्यामुळे आपण कोल्हापूरमधील उपोषण थांबवून साखळी उपोषण चालू केलं की 29 तारखेपर्यंत वाट बघू, परंतु कोणताही निर्णय न आल्यामुळे आपण 1 तारखेपासून सातारा येथे आमरण उपोषण चालू केलं. या आमरण उपोषणामध्ये आपण सरकारला झोपडी आंदोलनाचा इशारा दिलेला आहे की जर सरकारने येणाऱ्या काळात आम्हाला योग्य निर्णय किंवा आम्हाला सकारात्मक निर्णय घेताना सरकार दिसलं नाही तर नक्कीच मुंबईमध्ये ठिकठिकाणी गिरणी कामगारांच्या झोपड्या उभ्या होणार म्हणजे होणार. हे आपण एक सर्व गिरणी कामगारांनी मिळून एक सरकारला इशारा दिलेला आहे. परंतु हे सगळं 15 दिवसाचा एक काळ होता की जो अक्षरशः आम्ही काही लोक रस्त्यावर झोपून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर रस्त्याच्या बाजूला फुटपाथवर झोपून 15 दिवस आम्ही काढले. हे सगळं करत असताना काही लोकांची किंवा काही जे गिरणी कामगार किंवा वारसदार आहेत त्यांची जी एक मानसिकता होती, नक्कीच या पूर्ण 15 दिवसामध्ये आपल्याला एक चांगले वाईट दोन्ही अनुभव आले. काही लोकांनी एवढंच आपल्याला चांगलं सहकार्य केलं, काही लोकांनी व्हॉट्सअपवर सुद्धा आपल्याला सहकार्य केलं नाही. म्हणजे अशी वेगवेगळ्या प्रकारची वृत्तीची लोक आपल्याला नक्कीच पाहायला मिळाली या 15 दिवसात. परंतु मी त्याही लोकांना एक गोष्ट मात्र नक्की सांगेन की मित्रांनो, तुम्हाला असं वाटत असेल की आपण एखाद्याला व्हॉट्सअप किंवा फेसबुक किंवा सोशल मीडियावर त्याचा प्रचार होण्यापासून थांबवलं म्हणजे आपण काहीतरी मोठं केलं, नक्कीच विचार करा, तुम्ही नुकसान तुमचंही करून घेताय. जर एखादा व्यक्ती किंवा एखादा समूह एकत्रित येऊन जर गिरणी कामगारांसाठी आपल्या प्रश्नासाठी जर भांडत असेल किंवा काय करण्याची इच्छा दर्शवत असेल तर नक्कीच सर्वांनी त्यांना समर्थन किंवा सहकार्य केलंच पाहिजे, ही माझी भावना आहे. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की नक्कीच आपण त्यांना कुठेतरी पुढे जाण्यापासून थांबवलं, हे तुम्ही आमचं नव्हे स्वतःचंही कुठेतरी नुकसान करून घेताय आणि ही वृत्ती नक्कीच बदलली गेली पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी गिरणी कामगार किंवा वारसदारांचं एखादं प्रदर्शन किंवा आंदोलन उभं होत असेल तर नक्कीच आपण सर्वांनी त्याला समर्थन केलं पाहिजे. ज्या गोष्टी चांगल्या तुम्हाला दिसतील किंवा ज्या गोष्टी घ्यायच्या त्याच घ्या, तिथून हरकत नाही, परंतु कुठच्याही आंदोलनाला किंवा कुठच्याही चळवळीला नक्कीच विरोध करण्याचे कोणतंही कारण नाही. कारण काय झालंय, फक्त आता लोकांना घरं तर पाहिजेत, मुंबईमध्ये घर मिळावी प्रत्येकाची इच्छा आहे, परंतु त्यापेक्षाही या संघटना संस्था ज्या काही आहेत त्यांना स्वतःचं नाव मोठं करण्याचं अजूनही त्यांच्या डोक्यातून ते भूत जात नाही. आणि हे कुठेतरी भूत उतरवलं गेलं पाहिजे आणि ते सर्वसामान्य गिरणी कामगारच उतरवू शकतो. आणि ह्याच गोष्टीचा प्रचार प्रसार व्हावा यासाठी आपण गेली 15 दिवस सतत काम करत होतो की आता बास करा, आता गिरणी कामगार आणि वारसदारांनी एकत्रित या, कारण या संघटना संस्थांना स्वतःचा श्रेयवाद अजूनही यांच्यामधून जात नाही. अरे तुमच्या श्रेयवादामुळे गिरणी कामगार संपला आणि तरीही तुम्हाला जर कळत नसेल, तरीही तुम्हाला थोडी दया त्या गिरणी कामगाराची येत नसेल, तर नक्कीच आता गिरणी कामगार किंवा वारसदारांनी या गोष्टीचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. येणाऱ्या काळात एकत्रित येऊन नक्कीच झोपडी आंदोलनच घेऊ किंवा अन्य काय करायचं हे आपण एकत्रित येऊ आणि सगळ्यांनी एकत्रित येऊन ठरवू की नेमकी पुढची दिशा काय. कारण या संघटना संस्था या संघटना संस्थांमधल्या बरेचशा संघटना किंवा संस्था या विकल्या गेलेल्या आहेत आणि हे जगजाहीर आहे. आणि त्यामुळे गिरणी कामगार आणि वारसदारांनी आता एक गोष्ट लक्षात घ्या की येणाऱ्या काळामध्ये जे काय करायचंय ते आपल्याला करावं लागेल, आपल्या स्वतःला करावं लागेल. त्यामुळे आता एकत्रित येण्याशिवाय दुसरा मार्ग नाही. त्यामुळे माझी पुन्हा एकदा हात जोडून विनंती आहे गिरणी कामगारांना की एकत्रित या. आपण हा 42 वर्षाचा संघर्ष 42 दिवसातही संपवू शकतो, फक्त एकत्रित येण्याची गरज आहे. धन्यवाद.